नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट ह्या मालिकेच्या एक डिसेंबरच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही सावनी आता इकडे बाहेर बसलेली असते. सावनी आपल्या मनाशी बोलते की तुम्ही मला घराबाहेर काढलं ना, नाही तुमच्या कोळी कुटुंबाचा काळजाचा तुकडा मी माझ्याबरोबर घेऊन गेले आणि तुमच्यावर रडण्याची वेळ आणली तर नावाची सावनी नाही, असंही सावनी आपल्या मनाशी बोलते. आता फक्त शाळेतून आदित्यला येऊ देच, मग दाखवतेच या कोळी कुटुंबाला, असं पण सावनी आपल्या मनाशी बोलते. तेवढ्यात आदित्य व सई धावत पळत आता इकडे आपल्या सोसायटीच्या तिथे खाली येतात. तर आता इकडे आदित्य आपल्या आईला बघतो, विचारतो की मम्मा तू इथे का बसलीस ग? सई पण त्या आदित्यबरोबर असते. त्यावेळेस आता इकडे सावनी बोलते की अरे सई बेटा तू वर जातीस का, मला थोडं आदित्यबरोबर बोलायचंय, असं पण आता इकडे ही सावनी या सईला बोलते. तर सई पटकन हो असं बोलते आणि तिथून निघून जाते. त्यानंतर आता इकडे ही आदित्यला ही सावनी आपल्या जवळ घेते आणि बोलते की आदित्य अरे आपण ह्या घरामध्ये राहायचं नाही इथून पुढे, आता तू जेव्हा घरात जाशील ना त्यावेळेस तू तुझी बॅग पॅक कर आणि इकडे खाली निघून ये, असे पण ही आता सावनी या मुलाला म्हणजे आदित्यला बोलते. त्यावर आदित्य बोलतो की का गं मम्मा, का नाही राहायचं आपल्याला ह्या घरात? त्यानंतर आता इकडे सावनी बोलते की अरे तुझ्या सागर पप्पाने आणि मुक्ता आंटीने मला पुन्हा घराबाहेर काढलं, असं रडतच सावनी आता या आपल्या आदित्यला सांगते. त्यावेळेस इकडे आदित्य बोलतो की परंतु का काढलं तुला घराबाहेर मम्मा? तर आता इकडे ही सावनी बोलते की अरे पहिल्या वेळी जे झालं तर तेच झालं, असं पण सावनी रडतच आदित्यला सांगते. तर आदित्य थोडासा विचार करू लागतो. त्यावेळेस आता इकडे सई पटकन घरी येते. सई घरात आल्यानंतर आपल्या मुक्ताईला मुक्ताई असं बोलते. सर्वजण समोरच बसलेले असतात. त्यावेळेस आता इकडे आपली मुक्ता बोलते की तुझा आदित्य दादा कुठेही गं? त्यावेळेस सई सांगते की अगं आई तो त्याच्या आईशी बोलतोय खाली, असं जेव्हा सई आता या सर्वांसमोर मुक्ताईला सांगते त्यावेळेस मुक्ताई तर डोक्यालाच हात लावते. आता हा आदित्य तिथे दरवाजासमोर येतो आणि आपल्या सागरला पप्पा असा आवाज देतो. सावनी सुद्धा त्याच्याबरोबर असते. तर सर्व कोळी कुटुंब आता इकडे आदित्यचा आवाज ऐकताच इथे दरवाज्यात येऊन उभा राहतं. आता इकडे सावनीला समोर बघताच ही सागर आणि मुक्ता एकमेकाकडे बघतात. त्यानंतर आता इकडे मुक्ता ह्या आदित्यला बोलतो की आदित्य आतमध्ये ये, तोपर्यंत तुम्ही फ्रेश व्हा, मी तुम्हाला खायला गरमागरम काहीतरी बनवते, असं मुक्ताई या दोन्ही मुलांना सांगते आणि सर्वजण या सावनीकडे खूप रागाने बघत राहतात. त्यावेळेस ही सावनी काही या आपला आदित्यचा हात सोडायला तयार नसते. सावनी लगेच आता या आदित्यचा हात जोरात पकडून ठेवते. तर सागर, मुक्ता, सर्व कोळी कुटुंब आदित्यकडे बघत राहतं, कारण आता ही सावनी या आदित्यला आतमध्ये जाऊन द्यायला तयार नसते. तर आता इकडे सावनी लगेच बोलते की कुठलंही कारण शोधून माझ्या आदित्यला थांबवण्याची काहीच गरज नाहीये मुक्ता, अजिबात माझ्या आदित्यला तू थांबवू नको. त्यानंतर सावनी आता या आदित्यला बोलते की जा तुझी बॅग आतमधून घेऊन ये. तर आता इकडे आदित्य बोलतो की अगं मामा असं काय करतेस? तर सावनी बोलते की तुला एकदा सांगितलेलं कळत नाहीस का? त्यानंतर इकडे आता ही सावनी या मुक्ता सागरला सांगते की मी एकटी जाणार नाहीये, मी माझ्या आदित्यला सुद्धा घेऊन जाणार आहे, असं पण आता इकडे ही सावनी सागरला सांगत असते. तर सागर खूप भडकतो. सागर बोलतो की तुला जायचं आहे तर तू जा, अजिबात माझ्या आदित्यला मी तुला कुठेही घेऊन जाऊन देणार नाही. परत इकडे सावनी बोलते की मी त्याला इथून घेऊन पण जाऊ शकते आणि नाव पण त्याचं लावू शकते, कायद्यानं तो माझा हक्क आहे असं पण सावनी आता ह्या सागरला सांगते. मला जर तुम्ही थांबवलं तर मी पोलिसांना बोलवेल आणि माझ्या आदित्यला इथून घेऊन जाईल. नंतर आता इकडे आदित्यला ही सावनी खूप मोठमोठ्याने आवाज देते. तर आता सावनीचा आवाज ऐकताच इकडे आदित्य रूममधून बा आपली बॅग घेऊन येतो. तर आदित्य आपल्या आईजवळ येतो आणि रडू लागतो आणि बोलतो की अगं मामा कुठे जायचं आहे आपण, का तुम्ही मला सांगत नाहीये सर्वजण, असं पण इकडे ह्या आदित्य सर्वांना बोलतो. त्यावेळेस आता आदित्य आपल्या आजीला बोलतो की आजी मला सांग ना गं कुठे जायचं आहे, मला नाही जायचं इथून, ह्याच घरात राहायचं मला तुमच्या सर्वांजवळ, असं आदित्य रडतच इंद्रा कोळीला सांगतो. तर इंद्रा कोळीला काही रडू आवरत नसतं. त्यानंतर आता असा आदित्य सागरसमोर जातो. आदित्य सागरला बोलतो की पप्पा तू तरी सांगणार आहे, नाही जायचं मला तुम्हाला सोडून, असं पण आदित्य आपल्या बाबांना बोलतो. मुक्ता जवळ उभी असते, मुक्ता आदित्यकडे बघत राहते. त्यानंतर सावनी बोलते की मग आदित्य जाते मी, तू राहा यांच्याबरोबर. तर आदित्य बोलतो की नाही मग मला तू पण हवी आहे. तर आता इकडे ही सावनी बोलते की मग तुला यावं लागेल माझ्याबरोबर, चल पटकन. नंतर आता इकडे आदित्य ह्या स्वातीसमोर जातो, खूप रडत असतो. इकडे आता मुक्तासमोर पण जातो. आदित्य मुक्ताला बोलतो की मुक्ताई अगं नाही जायचं मला सोडून तुम्हाला सर्वांना, मला इथेच राहायचं, असे पण आदित्य रडतच मुक्ताईला बोलत असतो. मुक्ताई सुद्धा रडत असते. त्यानंतर आता इकडे हा आदित्य सर्वांना बोलतो की तुम्ही का रडताय सर्वजण, तुम्ही सर्वजण सांगा ना, राहू द्या ना माझ्या मम्मीला इथे, असं पण आता इकडे हा आदित्य खूप सर्वांना रिक्वेस्ट करत असतो. आता इकडे सावनी बोलते की झालं का, कळलं का, का बोलत नाही, मिळालं का तुझं उत्तर तुला, बघ आदित्य दिलं का उत्तर तुला कोणी. यांना सर्वांना कुणाचंच काही घेणं देणं पडलेलं नव्हतं, यांना फक्त तू आणि तुझी आई घरात नको आई, बाकी काही नको यांना, असे पण ही सावनी आता सर्वांसमोर आदित्यला बोलते. इकडे सागरला ह्या सावनीचा तर खूप राग येत असतो. सागर खूप रागाने सावनीकडे बघत राहतो, परंतु मुक्ता सागरला हळूच सांगते की नाही सागर प्लीज, आदित्यसमोर तरी काही तुम्ही पाहत उचलायचा नाहीये, असे पण मुक्ता आपल्या या सागरला सांगते. तेवढ्यात आता इकडे ही सावनी आपल्या आदित्यला घेते आणि बोलते की चल आपण कुठेही जाऊन कुठेही राहू. त्यावेळेस आता इकडे आदित्य आपल्या आईबरोबर निघणार, तेवढ्यात आता मुक्ता बोलते की अरे आदी, आणि त्याच वेळेस आता इकडे आदित्य वळून बघतो तर सावनी लगेच बोलते की मुक्ता अजिबात माझ्या मुलाला तू आधीसुद्धा म्हणायचं नाही आणि त्याला थांबवायची सुद्धा तुझी काहीच गरज नाही. त्यानंतर आता इकडे मुक्ता या आदित्यला बोलते की अरे हे तुझं घर आहे, तुला जर वाटत असेल तर तू इथे राहू पण शकतोस. आता इकडे आदित्य लगेच बोलतो की माझी मम्मा कुठे राहणार मग. त्यानंतर आता इकडे हा सागर पण खूप रडत असतो. सागर इतका रडत असतो आणि त्याच वेळेस आता मुक्ता पण रडत असते. तेवढ्यात सई आता इकडे पटकन या आदित्यला जाऊन मिठी मारते आणि बोलते की नको जाऊ आदित्य दादा तू, असे आता ही सई या आदित्यला बोलते. आणि त्याच वेळेस आता इकडे सई पुन्हा या मुक्ताईकडे येते आणि मुक्ताईच्या गळ्यामध्ये पडून खूप रडत असते आणि बोलते की थांबव ना ते आदित्य दादाला. तर सर्वजण घरातले रडत असतात, परंतु आता आदित्य आपल्या आईबरोबर तिथून निघून गेलेला असतो. त्यानंतर सईला काही रडू आवरत नसतं. सई खूप आपल्या आईच्या गळ्यामध्ये पडून रडत असते आणि त्याच वेळेस ही सावनी आपली खूप मोठी बॅग घेऊन इकडे आदित्यला घेऊन पायऱ्या उतरत असते आणि इकडे आदित्यसुद्धा वळून बघत असतो. त्याच वेळेस आता इकडे सई खूप रडत असते, इंद्राकुळी पण खूप रडत असतात. तर सागर आता या आदित्यला बोलतो की मी तुला पुन्हा ह्या घरात नक्कीच आणणार आहे, आज तुला नाही थांबवू शकलो मी, माफ कर बेटा मला, असं पण सागर आपल्या मनाशी बोलतो. इकडे सावनी आता आपल्या बॅग घेऊन इकडे सोसायटीतून बाहेर पडत असते, तरी पण आदित्य वळूनच बघत असतो. त्याच वेळेस आता इकडे ही सावनी खाली उभी असते आणि आता इकडे हा आधी पण आता वळूवळू बघत असतो. तेवढ्यात आता ही सई पुन्हा खाली पळत पळत खूप लांब येते आणि आदित्यला पुन्हा घटी घट्ट मिठी मारते आणि बोलते की प्लीज आधी दादा नको जाऊ, अरे आपल्याला प्रोजेक्ट कंप्लीट करायचा आहे, तुझा व माझा वाढदिवस पण येत आहे, मी जर तुझ नसला तर वाढदिवससुद्धा सेलिब्रेट करणार नाही, असं पण सई रडतच आदित्यला सांगते. जवळ मुक्ता व सागर उभे असतात, सावनी पण जवळच उभी असते, सावनीच्या हातात बॅग असते. इकडे सावनीला आता ही मुक्ता बोलते की राहू दे त्याला इथे, तो खूप रमलाय आता इथल्या माणसांमध्ये, नका घेऊन जाऊ त्याला. आणि आता सईचा बड्डे पण येतोय, त्यामुळे त्याला बहिणीचा बड्डे तर साजरा करावासं वाटत असेल ना, असे पण मुक्ता आता या सावनीला बोलते. इकडे आता आदित्यसुद्धा मुक्ताईला बोलतो की नाही, मी माझ्या मम्माशिवाय नाही राहू शकत, it's okay, असं पण आता हा आदित्य आपल्या आईबाबांना बोलतो. तर आता इकडे सईने ह्या मुक्ताईला मिठी मारलेली असते, मुक्ताईसुद्धा रडत असते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की घरामध्ये इंद्राकुळी खूप रडत असतात, स्वाती जवळ उभी असते. इंद्राकुळी बोलते की मला विष द्या प्यायला, विष, काही जगायसारखंच राहिलं नाही आता, असं पण आता इंद्राकुळी स्वातीला सांगतात. एकतर माझ्या कोमलचं असं झालं आणि आता तर सावनी त्या आधीला घेऊन गेली, काय करू मी आता, रडण्याचीच वेळ येऊन ठेपली आहे माझ्यासमोर, काय करू मी, नाही जगायचं मला, असं इंद्राकुळी खूप रडत असतात आणि खूप आणि या स्वातीसमोर बोलत असतात. त्यानंतर आता इकडे ही स्वाती बोलते की मम्मा तू अजिबात टेन्शन घेऊ नको, अगं मुक्ताई नक्कीच काही ना काही मार्ग काढेल. आपल्या मुक्ताईला बोलते की मुक्ताई काही कर परंतु सांग ना आपल्या आदित्य दादाला इथे राहायला. तर आता इकडे मुक्ताई बोलते की जाऊ दे बाळा, त्याची आई आहे, मी जरी अशी असते तर तू माझ्या बरोबरच आली असती ना, असं पण मुक्ताई या सईची समजूत काढत असते. त्यावेळेस आता इकडे इंद्राकुळी लगेच इकडे बोलतात की माझा आधी काही खाता न पिता गेला, त्याचं मला खूप वाईट वाटतं, असं म्हणत इंद्राकुळी खूपच रडत असतात. त्यानंतर इकडे आता सागर आणि मुक्ता या इंद्राकुळीच्या रूममध्ये येतात. तर इंद्राकुळी बोलते की काय रे माझा आधी आला का? त्यावेळेस आता इकडे सागर बोलतो की नाही आई, अगं तो म्हणाला की मी माझ्या आईशिवाय राहू शकत नाही, मग कसं काय येणार तो सांग ना, असं पण आता इकडे हा सागर आपल्या आईला सांगतो. त्यानंतर इकडे इंद्राकुळी खूप रडत असतात. इंद्राकुळी लगेच बोलते की अहो त्या सावनीने माझी आणि माझ्या नाताची फूट पाडली, असं केलं त्या सावनीने, एवढं एवढं पोरगं खूप रमलं होतं आमच्यामध्ये, घेऊन गेली ती सावनी त्याला, खूप लाड करायची आदित्यचा माझा, असं पण इंद्राकुळी रडतच आता या सागर आणि मुक्ताला सांगत असतात. इकडे मुक्ताई ह्या इंद्राकुळीला शांत व्हा आई, तुम्ही असं रडू नका असं बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे इंद्राकुळी खूप रडत असतात. त्यावेळेस आता इकडे मुक्ता या इंद्राकुळींना बोलते की अहो त्या सावनीला सुद्धा तिच्या कर्माची फळे भोगल्याशिवाय तिचा आत्मा जाणार नाहीये, बघा तुम्ही माझा शब्द खरा होतोच की नाही, असं पण मुक्ता आता ह्या आपल्या इंद्राकुळीला सांगत असते. आणि त्याच वेळेस आता उद्याच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आपली ही जी काही कोमल आहे ती तिच्या रूममध्ये झोपलेली असते, परंतु सकाळ खूप वेळ झाल्यामुळे मुक्ता आता या कोमलच्या रूममध्ये येते आणि कोमलला खूप उठवण्याचा प्रयत्न करत असते आणि बोलते की कोमल बाळा उठा. आणि त्याच वेळेस आता कोमल एका अंगावरती झोपलेली असते. ज्यावेळेस इकडे आता ही आपली मुक्ता या कोमलला दुसऱ्या बाजूने करते त्याच वेळेस आता इकडे ही जेव्हा ही कोमल दुसऱ्या बाजूने होते त्यावेळेस वेळेस आता या कोमलच्या तोंडातून खूप फेस आलेला या मुक्ताला दिसतो आणि या कोमलच्या हातात एक छोटीशी बाटलीसुद्धा असते, ती झोपेच्या गोळ्यांची बाटली असते. आता हे सर्व बघताच इकडे ही मुक्ता घरातील सर्वांना खूप मोठमोठ्याने आवाज देते आणि जवळ बोलावून घेते. आता इकडे सर्वजण ही अवस्था बघितल्यानंतर खूप रडत असतात. दुसरीकडे लकी आणि सागर ऑफिसमध्ये असतात. तर मुक्ता ही सागरला कॉल करते आणि बोलते की तुम्ही पटकन सागर घरी या, आपली कोमल ही खूप काही झोपेच्या गोळ्यांच्या जे काही पूर्ण बाटली होती ती अख्खी तिने खाऊन टाकली आहे असे पण आता इकडे ही मुक्ता या सागरला फोनवर सांगते. तर सागर खूप मोठ्याने काय असं ओरडतो. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.